दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात मी काटावर पास झालो हे खासदार सुनील तटकरे यांचेच पाप असल्याचा गंभीर आरोप आमदार महेंद्र थोरवे यांनी खालापूर येथे आयोजित पत्रकार परिषदेत केला आहे. राज्यात भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीची युती असल्याने महाराष्ट्रात महायुतीमार्फत विधानसभा निवडणुका लढल्या गेल्या. मात्र कर्जत विधानसभा मतदारसंघात खासदार सुनील तटकरे यांनी अपक्ष सुधाकर घारे यांना उभे करून मला पाडण्याचे षडयंत्र रचले होते. मात्र आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत. आम्ही कधीही सुनील तटकरे यांना कदापि घाबरलो नाही आणि त्यांना कधीही भीक घातली नाही, अशी टीकाही यावेळी महेंद्र थोरवे यांनी केली.
ही जी ह्या मतदारसंघामध्ये जो काय मी निवडून आलेलो आहे आणि जे काय आता वक्तव्य श्रीवर्धनच्या त्या आमदारांनी त्या ठिकाणी केलेलं आहे, त्यांचं नावही त्या ठिकाणी घेणार नाही, तर मला एवढा त्यांचा तिटकारा आलेला आहे त्या ठिकाणी. त्यामुळे त्यांनी जे काय वक्तव्य त्या ठिकाणी केलं, मी काटावर पास झालेलो नाही. मी पाच हजार सातशेच्या मताधिक्याने निवडून आलेलो आहे. तुमचे आमदार जे निवडून आलेले आहेत ते काटावर पास झालेले आहेत, जे अकराशे बाराशे दोनशे आठशे मतांनी निवडून आलेले आहेत. हा, परंतु माझं मताधिक्य जे काय घटलेलं आहे हे मताधिक्य घटवण्याचं काम महायुती या ठिकाणी असताना सुद्धा राष्ट्रवादीने अपक्ष उमेदवार या ठिकाणी दिला गेला आणि त्या ठिकाणी अशा पद्धतीने छुप्या पद्धतीने मला पाडण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. माझं मताधिक्य जे घटलेलं आहे ना, ते त्या पालकमंत्र्यांना म्हणावा, तुमच्या बापाला विचारा, तुमच्या बापाचं हे पाप आहे की माझं जे मताधिक्य घटलेलं आहे ते तुमच्या बापाने या मतदारसंघामध्ये केलेलं पाप आहे, त्यामुळे माझं मताधिक्य घटलं. परंतु मी काटावर पास झालेलो नाही, मी पाच हजार सातशे मताच्या लीडने निवडून आले. सुधाकर घारे उभे होते, ते पडल्यानंतर तात्काळ भेटायला सुनील तटकरे त्या ठिकाणी गेले. आणि मी वेळोवेळी जे तुम्हाला सांगत होतो, सत्य परिस्थिती होती की महायुती असताना सुद्धा जाणीवपूर्वक या ठिकाणी महायुतीशी सुनील तटकरे यांनी केलेली ती गद्दारी होती, हे मी वारंवार वारंवार आपल्याला सगळ्यांना प्रेस प्रेसच्या माध्यमातून सांगत होतो आणि ते पुन्हा एकदा सत्य झालेलं आहे. आणि आज त्यांचं ते रूपसुद्धा आपल्या सगळ्यांसमोर त्या ठिकाणी आलेलं आहे. आजच त्यांनी त्या ठिकाणी त्याच्या स्टेटमेंटसुद्धा केलेलं आहे. आणि म्हणून अशा पद्धतीने महायुतीमध्ये राहून सुद्धा महायुतीशी प्रतारणा करण्याचं काम सुनील तटकरे यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून मी वरिष्ठांकडे आम्ही तिन्ही आमदारांनी या संदर्भात तक्रारसुद्धा आम्ही त्या ठिकाणी आमचे शिंदे साहेबांकडे आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे.
lokshakti लाईव्हसाठी दत्तात्रय शेडगे, खालापूर.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.